तुम्ही पाहताय स्पेशल रिपोर्ट आणि सुरुवात करूया स्पेशल रिपोर्टला खास घडामोडींच्या आढाव्याने. मंडळी, congress नेते राहुल गांधींनी निवडणूक आयोगावर मतचोरीवरून टीकास्त्र डागलं होतं. राहुल गांधी प्रत्येक कार्यक्रमात सध्या निवडणूक आयोगाला लक्ष्य करतायत, पण आता निवडणूक आयोगानंही राहुल गांधींच्या आरोपांवर पलटवार केलाय. पत्रकार परिषद घेऊन मुख्य निवडणूक आयुक्त dnyanesh kumar यांनी थेट राहुल गांधींना आव्हान दिलं. पाहूया त्या सगळ्याचा सविस्तर आढावा घेणारा स्पेशल रिपोर्ट.
राहुल गांधींचे आरोप,
election commission ने maharashtra में जादू से एक करोड़ नए वोटर पैदा कर दिए.
पूरा का पूरा सिस्टम चोरी किया जा रहा है.
निवडणूक आयोगाचं प्रत्युत्तर.
हलफनामा देना होगा या देश से माफी मांगनी होगी, तीसरा विकल्प नहीं है.
राहुल गांधी विरुद्ध निवडणूक आयोग हा संघर्ष गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे. राहुल गांधींनी निवडणूक आयोगावर थेट मतचोरीचा आरोप केला होता. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये फेरफार झाल्याचा आरोप करत राहुल गांधींनी काही पुराव्यांचं सादरीकरणही केलं. पण निवडणूक आयोगानं पत्रकार परिषद घेत या सगळ्या आरोपांवर प्रत्युत्तर दिलंय आणि काही प्रश्नही उपस्थित केले आहेत.
आप सभी जानते हैं कि कानून के अनुरूप हर राजनीतिक दल का जन्म चुनाव आयोग में रजिस्ट्रेशन से ही होता है, तो फिर चुनाव आयोग उन्हीं राजनीतिक दलों में भेदभाव कैसे कर सकता है? चुनाव आयोग के लिए न तो कोई विपक्ष है, न तो कोई पक्ष है, सब समकक्ष हैं.
या स्पष्टीकरणानंतर निवडणूक आयोगानं राहुल गांधींच्या मतचोरी शब्दाला आक्षेप घेत थेट आव्हानही दिलं.
हलफनामा देना होगा या देश से माफी मांगनी होगी, तीसरा विकल्प नहीं है. आपके माध्यम से मैं यह भी कहना चाहता हूं, अगर सात दिन में हलफनामा नहीं मिला तो इसका अर्थ ये सारे आरोप निराधार हैं और हमारे मतदाताओं को यह कहना कि वो फर्जी हैं, इसके ऊपर जो भी इस बात को बोल रहा है उसको माफी मांगनी चाहिए.
वीस वर्षांपासून सर्वच राजकीय पक्ष मतदान यादीत सुधारणा करण्याची मागणी करतायत. या मागणीचा विचार करून निवडणूक आयोगानं बिहारमधून एस I आरची सुरुवात केल्याचंही आयोगानं म्हटलंय. मात्र आयोगाच्या स्पष्टीकरणानंतरही महाराष्ट्रातील काही congress नेत्यांनी मात्र आयोगावर तोंडसुख घेतलंय.
भाजपच्या जो सोशल मीडियाचा जो डिपार्टमेंट आहे त्यांनी लिहून दिलेली स्क्रिप्ट जी आहे ती खाली मान घालून वाचलेली आहे. त्यामुळे कोणाच्या तरी इशाऱ्यावरून त्यांनी आजचं मुहूर्त हे काढलेलं आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाने आज अत्यंत जबाबदारीने, वस्तुनिष्ठ स्वरूपात, चौकशीच्या अनुषंगानं, जबाबदारीनं तथ्य सत्य समोर मांडत असताना उत्तर देणं आवश्यक होतं.
माध्यमाच्या माध्यमातून लोकांमध्ये चुकीची माहिती पुरवणं यासाठी निवडणूक आयोगाने जे केलेलं पाप आहे ते आता उघडकीस आलेलं आहे आणि त्याच्यामुळे हे पाप निवडणूक आयोगाने करू नये. जे वास्तविक वास्तविकता आहे ती लोकांच्या समोर त्यांनी मांडावी, ही भूमिका आमची आहे.
rahul gandhi सध्या बिहारमध्ये वोटर अधिकार यात्रेत आहेत. या यात्रेदरम्यानही त्यांनी कथित मतदार यादीतील घोटाळ्यावर बोट ठेवलं.
हमने थोड़ी सी इंक्वायरी की, पता लगा कि लोकसभा चुनाव के बाद election commission ने maharashtra में जादू से एक करोड़ नए वोटर पैदा कर दिए. bjp के लोग press conference करते हैं, उनसे कोई affidavit नहीं मांगा, मुझसे affidavit मांगा. कहते हैं कि आप affidavit दो कि आपने जो हमें कहा, आपने जो डेटा रखा है वो सही है. उन्हीं का डेटा है, उन्हीं के आंकड़े हैं, मुझसे affidavit मांग रहे हैं. हमने उनसे सी सी टी वी जो वीडियोग्राफी है वो मांगी, मना कर दी.
पण आता निवडणूक आयोगानं दिलेल्या आव्हानाला आता ते काय उत्तर देतात, सात दिवसात पुरावे देतात की माफी मागतात, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, ABP Majha.